राष्ट्रनिर्माणामध्ये सफाई मित्रांचं मोठं योगदान असून सफाई मित्रांचं कल्याण सुनिश्चित करणं ही सरकारची जबाबदारी, राष्ट्रपतींचं सफाई मित्र संमेलनात प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचा राज्यस्तरीय शुभारंभ. स्वच्छ भारत अभियानाची चळवळ आणखी बळकट करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पंतप्रधान उद्या एक दिवसाच्या वर्धा दौऱ्यावर. विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना कर्ज वाटप, PM मित्रा पार्कचं भूमिपूजन यासह विविध कामांचं करणार उद्घाटन. नवी दिल्लीत जागतिक भारतीय खाद्य महोत्सवाचं उद्घाटन. अन्नाची नासाडी थांबवणं आणि पोषण मूल्यांवर महोत्सवात भर देण्याची पंतप्रधानांनी व्यक्त केली अपेक्षा. जम्मू काश्मीरबद्दल पाकिस्तानची भाषा आणि नियत काँग्रेसशी मिळती जुळती, गृहमंत्री अमित शहा यांची काँग्रेसवर टीका. MSME उद्योगांना उभारी देण्यात महाराष्ट्र बँकेसारख्या राष्ट्रीयीकृत बँकांची भूमिका महत्त्वाची, बँकेच्या 90व्या वर्धापन दिन कार्यक्रमात अर्थमंत्र्यांनी व्यक्त केलं मत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवळ घोषणाच नाही तर अंमलबजावणीही वेगाने झाल्याने महिलांमध्ये सरकारविषयी विश्वासाचं वातावरण, मुख्यमंत्री. राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानांप्रकरणी काँग्रेसने राज्यव्यापी निषेध आंदोलन, शिवसेनेनेही सुनील केदार यांच्या विधानाचा केला निषेध. आणि चेन्नई इथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटीत दिवसअखेर भारताच्या बांगलादेश विरोधात 6 बाद 339 धावा, रविचंद्रन अश्विनचं शानदार शतक.